नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन आलेलो आहे. तर लाडक्या बहिणींनो, जून महिन्याचा जो काही हप्ता आहे तो आता उद्यापासून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. या संदर्भातील अशी माहिती आदिती सुनील तटकरे यांनी ट्विटरच्या माध्यमातून सांगितली आहे. तर काय माहिती आहे ते बघा. तर इथे पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जून महिन्याच्या सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया सुरू. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना जून महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आली आहे. योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक बँक खात्यात उद्यापासून हा सन्मान निधी जमा होणार आहे. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र कालावधी दरम्यान राज्यातील 21 ते 65 या वर्ष वयोगटातील प्रत्येक पात्र विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला त्यांच्या स्वतःच्या आधार संलग्न बँक खात्यात म्हणजेच 1,500 रुपये इतकी रक्कम देण्यात येणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुमच्या खात्यामध्ये उद्यापासून म्हणजेच 4 जुलै 2025पासून हे 1,500 रुपये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, अत्यंत महत्त्वाची ही बातमी आहे. आपल्या सर्व लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.